वंदे मातरम मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत रामकुंडावर Godavari तीरी आणि आपण माझ्या मागे बघू शकता इथं Godavari ची जी आरती आहे ती चालू झालेली आहे. आम्ही काय आरतीसाठी नाही आलेलो आहे, आम्ही Godavari ला अविरल करण्यासाठी आलो. अविरल Godavari च्या आमच्या प्रोजेक्टसाठी आलेलो आहे. अविरल Godavari म्हणजे Godavari आपल्या मूळ स्वरूपात वाहिली पाहिजे. ते जे सिमेंटचं जंगल Godavari च्या आजूबाजूला का काठांवर नंतर तिच्या बेसमेंटला करण्यात आलेलं आहे ते कुठेतरी संपवून आता परत तिला ओरिजिनल जशी होती तसं करावं ही आमची इच्छा आहे. येणाऱ्या KumbhMela साठी हा आमचा प्रयत्न आहे. तर आज आम्ही आरतीचाही मदत याच्यासाठी घेतोय की ही आरतीच्या मधोमध आम्ही ही जेवढी पण लोक बसलेली यांच्याकडनं आम्ही शपथ घेणार आहे की ह्या Godavari ला वाचवण्यासाठी तुम्ही पण आम्हाला सहकार्य करा, नाही तर आपल्या पुढच्या ज्या पिढ्या आहेत त्यांना ही मूळ Godavari कधीच दिसणार नाही. आपण इथं बघू शकतो की अगदी लहान मुलापासून तर ज्येष्ठ लोकांपर्यंत पण लोक मेसेज देत आहे की या सगळ्यांनी मिळून ह्या Godavari चं कॉन्क्रिटीकरण जे आहे ते दूर करा. आमच्या जगबीर सिंगच्या माताजी आंटी पण उभे आहे, जगबीर सिंग सर आहे, अय्यर सर पण आहे पुढे, भारतीताई जाधव आहेत, अय्यर सर आहे. तर आपला आजचा हा आरतीचा मदत याच्यासाठीच आपल्याला घ्यायची आहे. बघा ही आरती चालू आहे, तर आरतीची मदत आपल्याला याच्यासाठीच घ्यायची आहे कारण ह्या आरतीला फॉलो करायला भरपूर लोक येतात. तर ह्या लोकांच्या मदतीनं कुठेतरी हे शेवटी ही Godavari वाचली पाहिजे, हाच आपला प्रयत्न आहे.
आज विश्व जल दिवस के अवसर पर हम लोग यहाँ पर आए हैं. ये रामकुंड का पवित्र स्थान है और यहाँ से जो लोग आते हैं अपनी भावनाएं लेकर यहाँ पर अपने समय को बिताते हैं, अपना धार्मिक जो महत्व है यहाँ का, यहाँ से एक अच्छे विचार का आज उद्गम होगा. इसी के लिए सभी नदी के लिए जो काम करने वाले एक्टिविस्ट हैं, जो नेचर लवर्स हैं Nashik के, वो सब आज यहाँ पर इकट्ठे हुए हैं और एक गोदा माता की शपथ लेकर आज हम एक शुरुआत करेंगे एक एक्शन प्लान की, जो अगले एक साल तक, मतलब एक साल बाद हम लोग नदी कैसी देखना चाहते हैं, इसके ऊपर आज हम एक्शन प्लान बनाएंगे. क्या काम हम कर सकते हैं, क्या काम सरकार से करवा सकते हैं, कौन से काम है जो लोगों को करने चाहिए. आज इसी एक्शन प्लान को आज हम लोग डिस्कस करने वाले हैं. और आज सभी बड़े एक्टिविस्ट जो Nashik के जो नदी के लिए काम करते हैं ऑन ग्राउंड, ऑन ग्राउंड एक्टिविस्ट आज सभी रामकुंड में इकट्ठे हुए हैं और ये पवित्र स्थान से एक नए पवित्र विचार को लेकर हम लोग एक ब्लूप्रिंट बनाएंगे। अगले एक साल का दो हज़ार छब्बीस मार्च में हमें कैसी नदी चाहिए, उसके ऊपर आज हम लोग यहाँ पर बात करने वाले हैं।
शपथ गोदेची.
शपथ गोदेची.
आज विश्व जल दिनी.
आज विश्व जल दिनी.
मी पाण्याची बचत
मी पाण्याची बचत
व पाण्याचा काटकसरीने वापर करण्याची
व काट काटकसरीने वापर करण्याची
शपथ घेत आहे.
शपथ घेत आहे.
माननीय न्यायालयीन आदेशांची
माननीय न्यायालयीन आदेशांची
अंमलबजावणी करीत
अंमलबजावणी करीत
जल जीवदायिनी माता गोदेचे
जल जीवदायिनी माता गोदेचे पुनरुज्जीवन करण्याची मी प्रशासनाला
पुनरुज्जीवन करण्याची मी प्रशासनाला नम्र विनंती करीत आहे.
नम्र विनंती करीत आहे.
बोल गंगा मैया की, बोल गोदा मैया की, हर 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 बोल छत्रपती शिवाजी महाराज की,
जय. महादेव. जय.
धर्मवीर संभाजी महाराज की
जय.
Namaskar. Today is World Water Day and we are here on the banks of the Godavari at Ramkund. Uh, Godavari River has been polluted over a period of time to such a level that nobody can enter the water, and very soon we are going to have the KumbhMela. Before KumbhMela, the High Court has already ordered the uh, government to clean the Godavari and keep it unpolluted. We here have come to take a pledge that we will participate in improving the Godavari, making it uh, away from pollution and rejuvenation of the entire river right from the source at Brahmagiri till where it flows. Uh, we want the government also to listen to the court's order and do this uh, as soon as possible. And we, for next one year, we are going to actively see that the river is cleaned before KumbhMela comes. Thank you.
वस्तू टाकून प्रदूषित करणार नाही. गोदावरीच्या उपनद्या यांना पण मी संवर्धनेसाठी लक्षात ठेवेन. तो हम सबसे अनुरोध करते हैं, हम जब माँ Godavari के सेवा के लिए यहाँ पे आते हैं तो हमारा सबसे बड़ा जो लक्ष्य है वो Godavari को निर्मल करना और सजल करना. निर्मल करेंगे हम Godavari.
नहीं डालेंगे, का कोई भी फ्रेम है, कुछ भी नहीं डालेंगे इसमें। ऑक्सीजन का मतलब है कि Godavari में कोई भी दूषित जल न जाए, जो बारिश का पानी है उसके लिए उपाय योजना करें और कम से कम जल का इस्तेमाल करें, Godavari अविरल भी रहे, सजल भी रहे और निर्मल भी रहे। गंगा Godavari मैया, हम सबका परम सौभाग्य है। हमारा जन्म धर्म भूमि भारत भूमि में हुआ है और हमारे सनातन धर्म का सार भगवान श्री कृष्ण गीता में समझा, ये मां प्रपद्यन्ते तां तथैव भजाम्यहं मम वर्त्मानुवर्तन्ते मनुष्या पार्थ सर्वशः। भगवान श्री कृष्ण समझाते अर्जुन को, जो जिस मुझे शरण में आता है उसी भाव से मैं उससे आदान प्रदान करता हूँ, और कोई कंस बन के मेरे सामने आता है तो मैं काल बन के आता हूँ।
नमस्कार, मी शिल्पा डहाके. अ, Nashik ची Godavari च्या पाण्याची क्वालिटी हे आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाची आहे. एम पी सी बी आपल्यासमोर काही डेटा ठेवतेच, पण ते डेटा कितपत खरं आणि योग्य आहे हे आपण सगळ्या नागरिकांना चेक करायची गरज आहे. म्हणून आमचं एक अ, अ, अशी अ, सगळ्यांशी प्रार्थना आहे की सगळ्यांनी त्या क्वालिटीच्या चेकवरती लक्ष ठेवावे आणि आपल्या आपल्या एरियामध्ये, आपल्या आपल्या नदीच्या भागामध्ये त्या वॉटर क्वालिटीचे सॅम्पल कलेक्ट करून आमच्यापर्यंत पोचावे, ताकी कारण की आपण त्याची क्वालिटी स्वतः पण चेक करूयात आणि ते क्रॉस चेक करूयात की एम पी सी बी आपल्याला खरोखर व्यवस्थित डेटा देत आहे की नाही. कारण नदी नदीला बघून तर वाटत नाही की नदी इतकी स्वच्छ आहे, जे आपल्याला एम पी जे कागदावर दिसते आपल्याला.
कागदावर दिसते.
तर हा आपल्याला आप आपल्याकडनं शासनासमोर एक प्रश्न असायला पाहिजे की नदी इतकी स्वच्छ कागदावरती आहे तर ती खरोखर का नाही आहे. म्हणून आपल्या सगळ्यांना लक्ष देऊन नदी नदीच्या पाण्याच्या स्वच्छताकडे लक्ष द्यावं लागेल. म्हणून हे आमचं प्रयत्न छोटंसं प्रयत्न आहे. धन्यवाद.
माझं नाव भारती जाधव आहे. मी पर्यावरणासाठी काम करते. आज आम्ही नदीसाठी इथे आलेलो आहे. वैश्विक जलदिन आहे आज, तर या निमित्ताने आम्ही एक शपथ घ्यायचं आम्ही एक शपथ घेण्याचा संकल्प केलेला आहे. त्यामध्ये आम्ही प्रदूषण करणार नाही आणि काटकसरीने पाणी वापरू आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निरीचा जो न्यायालयीन आदेश आहे तर त्या आदेशानुसार प्रशासनाने काम करावं हा आमचा आग्रह आहे, म्हणून आम्ही इथे आलेलो आहे. आणि सगळ्यात मला महत्त्वाचं हे वाटतं का रिपेरियन बफर झोन हा नदीचा असला पाहिजे. तर रिपेरियन बफर झोन म्हणजे काय? तर रिपेरियन बफर झोन म्हणजे असा असतो का नदीचा काठ ते निळी म्हणजे ब्ल्यू लाईन जी म्हणतो, निळी पूर रेषा जी असते त्यामधली जी वनस्पती, काठांपासून ते, अ, याच्याकडे जाणारे, म्हणजे नदीच्या काठापासून ती प्रदेशाकडे जाणारी निळ्या पूर रेषेपर्यंत. त्या वनस्पतीचं कार्य असं असतं का जो पूर येतो त्याचं नियंत्रण होणं, नंतर जे प्रदूषण होतं म्हणजे जर आपली मानवी, अ, जी वस्ती आहे त्या ठिकाणी जर नदी असेल तर मोठ्या प्रमाणावर प्रदूषण होतं, म्हणजे सिवरचं, नंतर बांधकामाचं किंवा हे, अ, अ, बरंच काही प्रदूषण असतं. लोकं प्लॅस्टिकच्या पिशव्या टाकतात किंवा निर्माल्य म्हणा, या सगळ्याचं प्रदूषण असतं. हे सगळं त्या वनस्पती एक प्रकारे फिल्टर करतात आणि त्यामुळे पाणी हे जास्तीत जास्त शुद्ध व्हायला मदत मिळते. म्हणून नदी ही नैसर्गिक अवस्थेत असण्यासाठी रिपेरियन बफर झोन हे खूप गरजेचं असतो. आणि ही निरीची जे न्यायालयाचं जे, अ, अ, हे काढलेलं आहे त्याचा हा अगदी स्पष्ट आदेश आहे, तो आदेश पाळावा हाच आमचा आग्रह आहे. धन्यवाद.
आज जागतिक जल दिवस आहे आणि आम्ही Nashik चे पर्यावरणप्रेमी जे नेहमी Godavari च्या स्वच्छतेसाठी, Godavari च्या पुनरुज्जीवनासाठी कार्य करत असतात, त्यांनी सगळ्यांनी मिळून आम्ही आज जागतिक जल दिन साजरा केला आहे. आम्ही Nashik कररांना विनंती करतोय आणि Nashik कररांना आवाहन करतोय की आपली Godavari एवढी दूषित आहे की आपले एस टी पी प्लॅन्ट Nashik मध्ये जेवढे एस टी पी प्लॅन्ट आहेत ते कोणत्या पद्धतीने काम करतायत की Godavari चं पाणी आपण हातात घेऊ शकत नाही आहे, एवढं Godavari चं पाणी दूषित आहे. आणि एस टी पी प्लॅन्ट सगळे नादुरुस्तच आहेत. म्हणजे एस टी पी प्लॅन्टची शासनाने एक तर त्याची क्षमता वाढावी आणि ज्या ड्रेनेज लाईन Godavari तनं गेलेल्या आहेत त्या Godavari च्या बाहेर घ्याव्यात. एस टी पी प्लॅन्ट कसे चालतात, काय चालतात यावरती शासनाने थोडं लक्ष ठेवून काम करायला पाहिजे, कारण एस टी पी पूर्ण निकामी झालेली आहेत आणि ती खूप जुनी झालेली आहेत. तरी शासनाला आमची विनंती आहे की Godavari च्या दूषित पाण्याकडे आपण त्वरित लक्ष द्यावे आणि Godavari चं पुनर्जीवन करून Godavari निर्मल कशी होईल याकडे त्वरित लक्ष द्यावे.
लवकरात लवकर पुनरुज्जीवन व्हावे ही शासनाकडून अपेक्षा आणि त्यासाठी नागरिकांचा सहभाग असावा ही सर्वात महत्त्वाची गोष्ट. ती सर्वांनी विनंती करतो की नागरिकांनी त्यात सहभागी व्हावे. धन्यवाद.
नमस्कार, मी स्नेहल कुलकर्णी. आज अ, विश्व जल दिनानिमित्त आम्ही सर्व अ, गोदा अ, नदीवर जमलेलो आहे. तर Godavari नदी दिसायला स्वच्छ दिसते, आरत्या करता, सर्व करता, पण मग Godavari किती स्वच्छ आहे किंवा किती पिण्यालायक पाणी आहे त्याच्यामध्ये हे कोणीच बघत नाही. प्रशासनाला याच्याशी मतलब नाही आहे. फक्त आरत्या करा, लोकांनी येऊन भक्तांचा निव्वळ छळ मांडला इथे.
अ, Godavari नदीजवळ भरपूर गटारी आहे. गोदावरीतलं डायरेक्ट पाणी ट्रीट न करता अ, गंगेमध्ये सोडलं जातं. ग- गंगेच्याच बाजूला एस टी पी प्लांट आहे. एस टी पी प्लांट किती प्रकारे व्यवस्थित आहे किंवा किती प्रकारे ट्रीटेड वॉटर त्याच्यातून Godavari सोडलं जातं हे पण बघितलं गेलं पाहिजे. आम आम्हाला तर दिसत नाही की अ, स्वच्छ करून किंवा ट्रीट करून पाणी गंगेमध्ये सोडलं जातं, कारण अ, दि- ते गंगेचं पाणीच दिसतं एवढं घाण आहे म्हणून की अ, पिण्यालायक पण पाणी नाही आहे ते. त्याच्यामुळे प्रशासनाने येऊन बघावं, चेक करावं, दोन अधिकाऱ्यांनी यावं, पाणी चेक करून पाहावं, पिऊन बघावं, मग आम्ही पिऊन बघू की का कसं पाणी आहे म्हणून. त्याच्यामुळे स- स- समाजाला, नागरिकला कळेल. सर्वसामान्य नागरिकांना समजत नाही ह्या गोष्टी की किती पाणी खराब आहे किंवा किती दूषित पाणी आहे, कसं कुठून पाणी येतं, गटारातलं पाणी तुम्ही डायरेक्ट नदीमध्ये सोडता. त्याच्यामुळे तुम्ही हे करून दाखवा, पिऊन दाखवा, मग आम्ही पण पितो. त्याच्यामुळे सिद्ध होईल की खरंच आपल्या Godavari चं पाणी हे स्वच्छ आहे, पिण्यालायक आहे. आरती करतो ती सफळ होते, Godavari पर्यंत पोहोचते आणि Godavari आपली अशीच अ, पुनर्जीवित अ, हो- होणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही प्रशासनाने लक्ष द्यावं.
वंदे मातरम. तर आत्ता आपण सगळे हे जे समाजसेवक आहेत, जे Godavari संवर्धनासाठी एवढा प्रयत्न करतायत, त्यांना ऐकलं. तुम्हाला आठवत असेल मित्रांनो, मागच्या वेळेस जेव्हा मोदीजी इथं आले होते, या गंगेवर आले होते, त्यांनी सुद्धा आचमनाला बिसलेरीचं पाणी वापरलं होतं. त्यांनी ना Godavari चं पाणी वापरलं नव्हतं नव्हतं नव्हतं. हेच सबूत आहे की हे पाणी पिण्यालायक नाही. आणि आता मी आम्ही असं ऐकतोय की उद्या मुख्यमंत्री पण येत आहेत. पुढच्या कुंभमेळ्याच्या जी तयारी आहे त्याचं सगळं इथलं नियोजन बघण्यासाठी. तर माझी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना पण खुलं चॅलेंज आहे की मुख्यमंत्रीजी, जर तुम्ही इथं येत आहे, नुसते हे घाट नका बघू, हे दगड नका बघू, हे मंदिरं नका बघू इथले, ते पाण्याकडे लक्ष द्या, ते पाणी आम्हाला पिऊन दाखवा, म्हणजे आम्ही त्या पाण्यामध्ये उडून उड्या मारून आंघोळी पण करू, ते पाणी पिऊ पण, ते प्राशन पण करू. तर तुम्ही आमचे रोल मॉडेल आहात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मोदीजी, तुम्ही आमचे रोल मॉडेल आहात. तुम्ही एक थेंब पिलं तर आम्ही एक एक लिटर पाणी पिऊन दाखवू इथलं. तर तुम्ही तेवढं कृपया करून दाखवा. आणि नाशिककरांना आणि सगळ्या महाराष्ट्रवासियांना माझी विनंती आहे, जोपर्यंत हे पाणी स्वच्छ होत नाही तोपर्यंत तुम्ही आमच्या Godavari ला अजून घाण करण्यासाठी खरोखर नका येऊ, कारण त्याच्यामुळे ही घाण नदी तर घाण होणारच आहे, पण तुमचं आरोग्यसुद्धा धोक्यातमध्ये राहणार आहेत. हे थोटांड जे चालू आहे आरती बिरती, हा सगळा भप्पारा आहे, हे थोटांड आहे, खोटं आहे. त्याच्यामध्ये ते लाईट बीट चमकतात, ते आरती आरतीचा वळवळ करताना चांगलं वाटतं, पण ते तसं नाही आहे. तुम्ही खरोखर त्या पाण्यामध्ये नीट लक्ष
अहो आरती ते Godavari ची आरती करतात ते महाराज, आणि तुम्ही आरतीला नाही म्हणता. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही एक आरती करू शकता.
नाही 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 Godavari ची खरी भक्ती आणि खरी आरती हीच आहे सर, की ते पाणी स्वच्छ खरोखर झालं पाहिजे. माझ्या लहानपणापासून मी Godavari पाहत आलेलो आहे.
नाही, आम्हाला ही आरती आम्ही सांगतोय त्यांना, आमची तिसरी आरती ठेवा. दोन आरत्या दोन टोकाला होत आहे, त्यांचा आवाज खूप येतोय.
हां हम्म.
आम्ही मागणी करतोय आमची मध्यभागी ठेवावी एक.
म्हणजे ते दरोडेखोरापेक्षा चोर बरा असतलं तुमचं म्हणणं आहे.
नाही म्हणजे ते
<laughs> तर आम्ही अशा कोणत्याही आरतीच्या विरोधात आहो. आम्हाला आमचा हेतू स्वच्छ आणि स्पष्ट आहे की आमची नदी आम्हाला आमच्या मूळ स्वरूपात भेटली पाहिजे, कारण ही नदी आमच्या बापदाद्यांनी, आमच्या पूर्वजांनी आम्हाला चांगल्या फॉर्ममध्ये दिली होती. आमच्या पिढीने तिचा बट्ट्याबोळ केला आणि आमचे जे पुढचे फ्युचरचे किड्स आहे, माझी मुलगी, तिचे मुलं होतील, त्यांना चांगली स्वच्छ पवित्र नदी देणं आमचं कर्तव्य आहे. ते तसं झालं पाहिजे. वंदे मातरम. हा व्हिडिओ सगळीकडे स्प्रेड करा आणि अवेअरनेस स्प्रेड करा.
माझं राहिलं हो, माझं करायचं.
हा तुम्ही हां बोला.
अरे
हे आपल्याबरोबर मनीष बाविस्कर आहे, जे खरोखर खूप जीव काढून अक्षरशः एकटा एकटा उभा राहून एकटाच हातामध्ये ते कागद घेऊन उभा राहतो. आणि
नाही, जीव काढायचीच वेळ आलेली आहे. जीव अशासाठी काढावा लागतोय की दहा वर्ष झाले, दोन हजार बारा साली Nashik च्या काही नागरिकांनी मान्य उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. एकशे शहात्तर ऑब्लिक वीसशे बारा अशी ही याचिका होती. मान्य उच्च न्यायालयाने त्याच्याबाबत एक निरी समिती स्थापन केली. ऐंशी लाख रुपये घेतले साहेब निरी समितीने. एक समिती स्थापन झाली. जवळजवळ चाळीसपेक्षा जास्त त्या अशा म्हणजे झेडपी, पोलीस, महानगरपालिका कमिशनर, एवढे मोठे मोठे लोक त्या कमिटीमध्ये सगळे बसलेले असतात. एकदम छान तीन महिन्यांमध्ये त्यांची मिटिंग होते, चहा पाणी सर्व काही तिथं असतं.
म्हणजे सरकारी पगार वेगळा आणि हा पगार वेगळा का?
हो हो नाही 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 त्या पगाराचा आता जाऊ दे पगाराला काय, पण त्या सगळे एवढे मोठे मोठे लोक त्या मिटिंगमध्ये बसलेले असतात. आणि आता तब्बल त्याला बारा वर्ष एक पूर्ण तप झालेलं आहे ह्या मिटिंग घेण्याला. आणि त्या म्हणजे आम्ही आज त्याचे सगळे त्याचे तुम्ही याचे ज्या मिटिंगचे काय असतात ते इतिवृत्त ते बघाल, मान्य हायकोर्टाच्या ऑर्डर्स, निरीच्या सूचना सर्व तुम्हाला Nashik महानगरपालिकेच्या वेबसाईटवर गोदा संवर्धन विभागात अशा ते तीन लाईन असतात ना, त्याच्यावर टिक केलं की सर्व येतं त्याच्यामध्ये, तिथं सगळं वाचायला मिळेल तुम्हाला. मग हे सर्व आदेश, त्यांच्या सर्व सूचना, मान्य कोर्टाने काय सांगितलं होतं की नादी नदीचं पुनर्जीवन करा. पण आज आपण तुम्ही पण म्हणाल ना की नदीची स्वच्छता म्हणजे आता प्लॅस्टिक, फक्त स्वच्छता आणि प्रदूषण इथपर्यंत सगळे अटकून गेले, म्हणजे त्याच्या पुढे जात नाही आपण. ते काय वीस पंचवीस तीस पोलीस ठेवायला सांगितले होते, ते तीस पोलीस सुद्धा आता बारा वर्षामध्ये तीस पोलीस इथं ठेवू शकले नाही. तर आपण स्वच्छता, प्रदूषण, रिज्युनेशन, पुनर्जीवन ते तर फार दूरच्या गोष्टी राहिल्या. तीस पोलीस हे लोक ठेवू शकले नाही, तीस लोक तीस पोलीस या बारा वर्षात ठेवू शकले नाही, तर हे पु पुनर्जीवन कसं करणार आहे? नदीचं पुनर्जीवन होण्यासाठी तुम्ही म्हटले मी एकटा उभा असतो, एकटा नाही, आमच्याबरोबर आता डॉक्टर राजेंद्र सिंह जे मॅगसेसे अवॉर्ड मिळाला आहे, किती तेवीस नद्यांचं त्यांनी पुनर्जीवन केलेलं आहे. आता ते स्वतः जातीने या नदीसाठी लक्ष घालतात. ते येतात ते पंधरा पंधरा एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, त्यांनाही त्या दिवसाला त्यांची जयंती आहे, त्या दिवसाला एक जल दिन म्हणून घोषित, राष्ट्रीय जल दिन म्हणून घोषित केले गेले.
कधी?
त्या राष्ट्रीय जल दिनाच्या दिवशी डॉक्टर राजेंद्र सिंग मा मा मॅगसेसे अवॉर्ड विनर ते आपल्या Godavari चं पुनर्जीवन करणार. पुनर्जीवन म्हणजे काय? फक्त स्वच्छता, पोलीस हे हे नाही, तर हे जे आपले घाट दिसतात ना, याच्या खाली या फ्रॅक्चर्समध्ये इथं पाणी आहे, इथं आमच्या देवांगजानी राहतात, यांच्या घरामध्ये एक कुंड आहे, चोवीस तास पाणी चालू असतं साहेब त्या कुंडाचं, आटत नाही. इथे आता आपण बोर केला, इथं सतरा कुंड होते, सतरा कुंडांमध्ये अविरल पाणी आहे, पण ते आपण कॉन्क्रीटने बंद करून टाकलं. आम्ही म्हणतोय, आम्ही नाही म्हणजे हे हायकोर्टाचे तुम्ही Nashik महानगरपालिकेच्या वेबसाईटवर गेले तर त्यांनी लिहिलेलं आहे की हे जे घाट बनवायचे ना तर ते फक्त याचे करायचे, ज्या विरघळणाऱ्या गोष्टी असतात ना त्यांचं माती वाळू फक्त त्याचे घाट व्हायला, पण हे कॉन्क्रीटच्या घाटामध्ये गोदी गाडली गेलेली आहे. ही गा आप म्हणजे आपण देवांगजानींच्या भाषेत सांगायचं तर गाडली, आपल्या गाडल्या गेलेल्या माणसाची आपण आरती करतो का? तुम्ही आता आरती आरती म्हणत होते ना, आता हे जे काय आरतीवाले इतके तज्ज्ञ लोक आहे, मग यांना माहीत नाही का आपण मेलेल्या गोष्टीची आरती करतोय? हे समजायला पाहिजे. म्हणजे आता आपल्याला स्विमिंग पुलाची गाडलेल्या गोष्टीची आरती नाही करायची, तर आपल्याला गोदेची आरती करायची असेल तर गोदेचं पुनर्जीवन व्हायला पाहिजे. कॉन्क्रीट मुक्त गोदा, कॉन्क्रीट मुक्त गोदा घाट, वृक्ष संपन्न गोदा काठ, प्रदूषण मुक्त गोदा लाट आणि निळा पूर रेषेत नको बांधकामांची वाट, ही असे संपूर्ण टोटल असं पॅकेज, हे जे म्हणतात ना चाळीस लोकांनी त्या समितीत बसवलं, हे पॅकेज नाशिककरांना यांनी द्यावं, एक आपले Godavari चं पुनर्जीवन करावं, तरच आपण म्हणू शकतो की हा आजचा जागतिक विश्व काय जागतिक जल दिन आपण खऱ्या अर्थाने पुढच्या वर्षी साजरा करू. धन्यवाद.
चिडू नका, चिडू.
ते माहिती आहे का?